नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बँक ऑफ महाराष्ट्राविषयी भरती निघलेली आहे त्याच्याविषयी, तर या भरतीविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल या चॅनलला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये पाचशे जागासाठी भरती निघलेली आहे, तर याच्याविषयी संपूर्ण माहिती चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, इथे बघू शकता, पदाचे नाव आहे जनरलिस्ट ऑफिसर स्केल टू, म्हणजे अशा संपूर्ण पाचशे ऑफिसर स्केल टू म्हणजे अशा संपूर्ण पाचशे जागा इथे भरण्यात येणार आहे.
जनरलिस्ट जागा.
तर शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे? तर मित्रांनो, तुमची इथे शैक्षणिक पात्रता साठ टक्के गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी असणे इथे तुम्हाला गरजेचं आहे. तर ते त्याच्यामध्ये कोणती पण तुमची ड्युएल पदवी किंवा सी ए एस झालेलं असणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच तुमचं S C, S T, O B C, P W D असेल तर इथे पंचावन्न टक्के गुण इथे लागणार आहेत तुम्हाला. तर इथे त्याच्यासोबतच तीन वर्षाचा इथे तुम्हाला इथे अनुभव असणे गरजेचं आहे. त्याच्यासोबतच तुमची वयाची अट काय आहे? तर एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय बावीस ते पस्तीसमध्ये तुमचं वय असणं गरजेचं आहे. त्याच्यासोबत तुम्हाला एस सी, एस टी जर असेल तर तुम्हाला पाच वर्षाची सूट दिलेली आहे आणि ओ बी सी असेल तर तुम्ही तीन वर्षाची इथे तुम्हाला सूट दिलेली आहे. इथे शैक्षणिक पात्रता आणि हे झालं. आता त्याच्यासोबतच general, O B C, E W एससाठी fees किती राहणार आहे? तर इथे एकशे म्हणजे अकराशे ऐंशी रुपये अशी इथे फीस राहणार आहे आणि S C, S T, P W D असाल तर एकशे अठरा रुपये इथे तुम्हाला फीस लागणार आहे. आणि अर्ज करण्याची पद्धती कशी राहणार आहे? तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथे अर्ज सादर करायचा आहे. तर याची शेवटची तारीख आहे तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर बघू शकता मित्रांनो, याची हे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे. तर तुम्हाला जर नोटिफिकेशन जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून फक्त मॅसेज करा, तर तुम्हाला ही नोटिफिकेशन मी पाठवली जाईल. तर मी मित्रांनो, इथे बघू शकता, इथे सांगितलेलं आहे, तारीख दिलेली आहे, date of submit on on submission of online application start इथे तेरा ऑगस्टला इथे आणि लास्ट डेट सांगितलेली आहे तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. ती रिक्रुटमेंट नोटिफिकेशन इथे दिलेली आहे. तर याच्यामध्ये बघू शकता, बँक ऑफ महाराष्ट्रातर्फे ही नोटिफिकेशन आलेले आहे. तर इथे एस सीसाठी बघू शकता पंच्याहत्तर, एस टीसाठी सदोतीस आणि ओ बी सीसाठी एकशे पस्तीस आणि ई डब्ल्यू एससाठी पन्नास आणि यू आरसाठी दोनशे तीन अशा वॅकन्सी आहेत. आणि पी डब्ल्यू डीसाठी बघू शकता ओ सी पाच, व्ही आय पाच, एच आय आणि I D अशा पाच पाच इथे वॅकन्सी इथे राहणार आहेत जनरल ऑफिसरसाठी. तर इथे क्वालिफिकेशन पण इथे बघू शकता, क्वालिफिकेशन दिलेलं आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला एक्सपिरियन्स पण असणं गरजेचं आहे. तीन वर्षाचा प्रायव्हेट सेक्टर बँकमध्ये तुम्हाला असणं गरजेचं आहे. Credit related areas, head branches incharge अशा प प्रकारे तुमचं इथे एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. त्याच्यासोबत तुम्हाला मिनिमम एज बावीस वर्ष एज सांगितली आणि मॅक्झिमम पस्तीस वर्ष इथे एज सांगितलेलं आहे. जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर त्याच्यासाठी एज रिलॅक्सेशन पण इथे दिलेलं आहे.
जॉब प्रोफाईल कसं राहणार आहे तर overall control bran branch working business development, public relation and maintaining liaisons with authorities, government and regulatory authorities, public. त्याच्यानंतर अचिव्हमेंट ऑफ बिझनेस टार्गेट, त्याच्यानंतर upgradation of N P A आणि recovery of N P S. अशा प्रकारचं इथे बी तुमचं इथे वर्किंग राहणार आहे. तर इथे खाली आल्याच्या नंतर बघू शकता, त्याच्यामध्ये इथे बघू शकता ई पॉईंटला दिलेला आहे तुम्हाला एज रिलॅक्सेशन वगैरे दिलेलं आहे. त्याच्यासोबत इथे तुमचं पे स्केल दिलेलं आहे. पे स्केल पे स्केल झाल्याच्यानंतर इथं खाली अजून डॉक्युमेंट दिलेले आहेत तुम्हाला, म्हणजे एक्झामचा पॅटर्न दिलेला आहे, कसा एक्झाम पॅटर्न राहणार आहे. तर टोटल इथे क्वेश्चन दीडशे राहणार आहे, तर दोन तासाचा इथे टोटल दोन तास राहणार आहेत आणि मॅक्झिमम मार्क इथे दीडशे मार्काचा इथे पेपर असा राहणार आहे. अशा प्रकारे इथे पेपर फॉर्मॅट इथे दिलेला आहे. तर इथे बघू शकता कोणकोणत्या स्टेटमध्ये ही वॅकन्सी राहणार आहेत, इथं असे दिलेले आहे स्टेट बघू शकता, इथे स्टेट स्टेट पण इथे दिलेले आहेत. काही बेंचमार्क वगैरे असेल तर त्याच्यासाठी पण इथे दिलेले आहे. तर इथे ॲप्लिकेशन फीस पण बघू शकता इथे दिलेली आहे. एस सी एस टी जर असेल तर शंभर रुपये अशी राहणार आहे फीस आणि U R E W S असेल तर इथे हजार रुपये राहणार आहे. त्याच्यासोबत तुमची इथे जी एस टी पण इथे कटणार आहे. त्याच्यासोबत तुमची अकराशे ऐंशी आणि एकशे एकशे अठरा रुपये अशी फीस राहणार आहे. तर तुम्हाला फॅम फॉर्म जर बाय भरायचा असेल तर W W dot bank O F Maharashtra bank of Maharashtra dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला तुमचा फॉर्म भरायचा आहे. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता ये डेट ऑफ लाईन ॲप्लिकेशन तेरा आठ आणि लास्ट डेट आहे तीस आठ दोन हजार पंचवीस. या पद्धतीने तुम्हाला इथे तुमचं मॅनेजमेंटनुसार फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर ऑनलाईन एक्झामिनेशन इथे लवकरात लवकर कळवण्यात येणार आहे आणि जी डी इंटरव्ह्यू पण ते लवकरात लवकर तुम्हाला इथे कळून जाणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.